पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांच्या नावे. Hallelujah, hallelujah. आपण विशेष प्रकारे Amala Ashramमध्ये एक विशेष प्रार्थना यज्ञ चालू करत आहोत. या प्रार्थना या महिन्यामध्ये, नोव्हेंबर महिन्यामध्ये 19, 20, 21 तारखेला आयोजित करण्यात आलेला आहे आणि या प्रार्थना खास निसंतान जोडप्यांसाठी आहे. आणि एक मेसेज विशेष प्रकारे तुम्हाला सांगू इच्छितो, ते म्हणजे फिलिप्पैकरांस लिहिलेले पत्र, पहिले अध्यायातील 6वा वचन.
ज्याने तुमच्या ठायी चांगले काम आरंभिले तो ते येशू ख्रिस्ताच्या दिवसापर्यंत सिद्धीस नेईल, हा मला भरवसा आहे.
पवित्र आत्म्याने तुमच्या लग्नाच्या विधीच्या वेळी स्वर्गातून तुम्हासाठी अनेक आशीर्वाद पोचून दिलेला आहे. त्या आशीर्वाद ज्यांनी चालू केलेला आहे ते पूर्णत्वास येणार. कधी आणणार? येशूच्या दिवसामध्ये. हालेलुया.
हालेलुया.
या येशूचा दिवस कुठल्या तरी कारणामुळे, काहीतरी अडखळणामुळे कुठेतरी अडवण्यात आलं असेल तर आपण प्रार्थना करू, परमेश्वराचा अभिषेक प्रत्येक जोडप्यांना लाभू दे.
माते मरिया दे दर्शन या जगताला, माते मरिया दे दर्शन. प्रियानो, आपणा सर्वांना ठाऊकच आहे की जेव्हा कधी आपण Amala Ashramमध्ये पाऊल ठेवलेलं आहे, आईने आपली ओंजल भरून दिलेली आहे. आणि जी जोडपी, निसंतान जोडपी जे Amala Ashramमध्ये ज्यांनी रिट्रीटमध्ये येऊन सहभाग घेतला, आईने त्यांची ओंजल भरून दिलेली आहे प्रियानो. आणि खरोखरच हे आम्ही आमच्या डोळ्यांनी पाहिलेले आहे की 91 जी जोडप्यांची रिट्रीट झाली, अनेक जोडप्यांना जुळेबालाची अमलाईने देणगी दिलेली आहे. खरोखरच या रिट्रीटमध्ये तुम्ही सहभाग घ्या, अमलाई तुमची ओंजल भरून देणार.
Praise the Lord. Hallelujah.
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 प्रियांनो, आपणासाठी खास आमंत्रण देत आहोत. नोव्हेंबर महिन्याच्या 19, 20 आणि 21 तारखेला जे निसंतान जोडपे आहेत त्यांच्यासाठी आनंदाची बातमी आहे की त्यांच्यासाठी एक विशेष रिट्रीट Amala Ashramमध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. आणि या रिट्रीटसाठी कॅथोलिक जोडप्यांना सहर्ष त्यांचं स्वागत करत आहोत अमलाईच्या नावाने Amala Ashramमध्ये. फादर बेन्नी आणि MMI sisters आपणा सर्वांचे Amala Ashramमध्ये कोल्हापूर येथे स्वागत करत आहे. कृपया येताना दोघांनी या रिट्रीटसाठी यायचं आहे.
आणि तुमच्यासाठी ह्या रिट्रीटमध्ये खास मार्गदर्शन आहे आणि विशेष तुमच्यासाठी कार्यक्रम या रिट्रीटमध्ये आयोजित करण्यात आलेले आहे. म्हणून ज्यांना एक बाळ आहे त्यांच्यासाठी ही रिट्रीट आयोजित केली नाही, तर ज्यांना बाळाची देणगीच नाही, बाळ राहत नाही किंवा बाळ होण्यासाठी ज्यांना अडखळण आहे त्यांच्यासाठी विशेष ही रिट्रीट आयोजित करण्यात आलेली आहे. आणि ह्या रिट्रीटसाठी जे जे तुम्हाला मार्गदर्शन देत आहेत, जे आमचे कार्यकर्ते आहेत, त्यांनी जे काही तुम्हाला सांगत आहेत ते तुम्ही ऐका आणि विशेष करून दोघे येण्याचा प्रयत्न करा. तुम्ही एकटे येऊच नका. जर तुमची यायची इच्छा असेल तर कृपया तुमची नावं आमच्या कार्यकर्त्यांकडे द्या. आम्ही तुमच्यासाठी विशेष या रिट्रीटमध्ये प्रार्थना करणार, कारण ही रिट्रीट दोघांसाठी आयोजित केलेली आहे आणि त्याच्यामध्ये विशेष मार्गदर्शन आणि डॉक्टर वगैरे येणार आहेत, त्यांचं मार्गदर्शन इथे भेटणार आहे. म्हणून दोघे जर आले तर तुम्हाला खूप त्याचा फायदा होणार आहे आणि या रिट्रीटचा लाभ तुम्हाला होणार आहे. म्हणून या रिट्रीटसाठी दोघे येण्याचा प्रयत्न करा. सर्वांचे अमलाश्रममध्ये पुन्हा एकदा स्वागत आहे. तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर Amala Ashram कोल्हापूर या यूट्यूब चॅनलमध्ये जे कार्यकर्ते आहेत त्यांचे नंबर दिलेले आहेत, त्यांना कॉन्टॅक्ट करून तुम्ही तुमचे सीट बुकिंग करून घ्यावी ही नम्र विनंती. Praise the Lord, hallelujah.
Praise the Lord.
Praise the Lord.
प्रियानो, ह्या रिट्रीटला अनेकांची मध्यस्थीची गरज आहे. अनेकांना माता मरियेने आशीर्वादित केलेलाच आहे. आपण अनेकांच्या साक्ष वगैरे ऐकतच आहोत. तर विशेष करून प्रार्थना करताना परमेश्वराने अनेकांच्या मनामध्ये बी रुजवलेलं आहे या प्रार्थनेसाठी. तर आम्ही तुम्हाला आमंत्रण करत आहोत, या प्रार्थनेसाठी आपण मध्यस्थी करूया. आपल्या प्रार्थनेमध्ये, रोजरीमध्ये, दयावंत येशूच्या प्रार्थनेमध्ये किंवा आपण जी मायाळू कुमारी मरी प्रार्थना बोलत आहोत त्यामध्ये विशेष करून आपण यांच्यासाठी मध्यस्थी करूया, या जोडप्यांसाठी. जेव्हा आपण कुणासाठी तरी मध्यस्थी करत आहोत, माता मरिया आपल्यासाठी स्वर्गामध्ये मध्यस्थी करत आहे. तर चला तर प्रियानो, आपल्या रोजरीमध्ये अनेकांची आठवण करूया आणि विशेष करून या रिट्रीटसाठी भरपूर आशीर्वादित असे प्रवचनकार येणार आहेत, भरपूर आशीर्वादित फादर लोक येणार आहेत, भरपूर आशीर्वादित डॉक्टर लोक येणार आहेत. तर कृपया करून ह्या रिट्रीटचा सर्वांनी पुरेपूर फायदा करून घ्यावा. माता मर्याद्वारे आपण येशूकडे जाऊया, म्हणजेच गाठी सोडवणाऱ्या आईची मध्यस्थी विशेष घेऊया.
प्रियानो, आपल्या आजूबाजूला, आपल्या कुटुंबातील, आपल्या पॅरिशमध्ये जे निसंतान जोडपे असतील त्यांना एकदा आठवण करून द्या, Amala Ashramमध्ये विशेष करून निसंतान जोडप्यांसाठी प्रार्थना आहे. तारीख माहिती आहे का? 19, 20, 21 नोव्हेंबर. तर ध्यानात ठेवा आणि तुम्ही सर्वांसाठी मध्यस्थी करा. आणि जे लोकांना यायची इच्छा आहे, निसंतान जोडप्यांना, कॅथोलिक निसंतान जोडप्यांना विशेष या प्रार्थनेसाठी आमंत्रण आहे. Praise the Lord, hallelujah.
पिता, पुत्र, पवित्र आत्मा यांचे नावे. हालेलुया. आज एक ताई मला भेटायला आली. त्या ताईने मला बोलले, फादर, देवाने आम्हाला पण निवडलेलं आहे ना. Praise the Lord. Hallelujah. देवाने आम्हाला पण निवडलेलं आहे. हालेलुया. देवाने आपल्याला पण निवडलेलं आहे. Praise the Lord. Hallelujah. हे जाणीव आपल्याला पाहिजे. अधूनमधून बोलायचं. हालेलुया. देवानी मला निवडलेलं आहे. प्रत्येक निवडणूक काहीतरी गोष्टी मनामध्ये ठेवून आहे. निवडायच्या अगोदर प्रेम केलेलं आहे. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. पृथ्वीच्या सीमेपासून परमेश्वर आपल्याला घेऊन फिरण्याची गोष्ट आहे ते.
तू भिवू नको, कारण मी तुझ्या बरोबर आहे. घाबरू नको, कारण मी तुझा देव आहे. मी तुला शक्ती देतो, मी तुझे सहाय्यही करीतो. मी आपल्या धार्मिकतेच्या उजव्या हाताने तुला सावरितो. पहा, जे तुझवर क्षुब्ध झाले.
दहावं वचन. वैयक्तिक येशू आता तुमच्याशी बोलत आहे, म्हणून तुम्ही जरा डोळे बंद करा. येशूचा हात तुमच्या हातामध्ये द्या. तुम्ही येशूचा हात तुम्ही तुमच्या हातात पकडा. येशूचा हात येशू तुम्हाला देत आहे. येशू तुम्हाला लाडाने हे सर्व शब्द बोलत आहे. डोळे आता उघडायचे नाही. सिस्टर आता वाचन वाचत आहे तेव्हा तुम्ही तुमच्या नावाने हाक मारून तुला जवळ करत येशू तुझ्याशी बोलत आहे असे जाणून या वचन तुम्ही आता स्वीकार करा.
तू भिवू नको, कारण मी तुझ्या बरोबर आहे. घाबरू नको, कारण मी तुझा देव आहे. मी तुला शक्ती देतो, मी तुझे सहाय्यही करीतो. मी आपल्या धार्मिकतेच्या उजव्या हाताने तुला सावरितो.
हालेलुया.
Hallelujah, hallelujah, hallelujah. Praise the Lord. डोळे उघडा. Hallelujah, praise the Lord. कोण कोणाला बोलतंय? जिवंत परमेश्वर तुला जवळ करत, तुला धीर देत, तुझ्याशी बोलत आहे, घाबरू नकोस. Praise the Lord. परमेश्वराला माहिती आहे परिस्थिती सर्व कुठे कुठे आहे, माहिती आहे. वातावरण काय काय आहे सगळे परमेश्वराला माहिती आहे. हालेलुया. या सगळ्या वातावरणाचा आढाव ज्यांच्याकडे आहे तो परमेश्वर आपल्याला बोलत आहे, भिवू नकोस, घ्यायची नाही, मी तुझ्यासोबत आहे. हालेलुया. धन्यवाद येशू. हालेलुया. खचरू नकोस, कारण काय आहे? मी तुझा देव आहे. तू कमजोर होत आहे तेव्हा मी तुला शक्ती देत राहणार. Praise the Lord. Hallelujah. आणि मदत लागत आहे तेव्हा मी तुला मदत करणार. आणि तुझा हात फेलियर बघितलेला हात असेल. Praise the Lord. माझा हात असला हात नाही, माझा विजयी उजवा हात ते तुला पकडणार. Praise the Lord. Hallelujah. प्रियानो, प्रभूने एखाद्या वाचन दिलं तर ते वाचन आपण मरेपर्यंत प्रभू त्या गोष्टी आठवणीत ठेवतात. Praise the Lord. Hallelujah. Israel लोकांनी एखादी प्रार्थना चालू केलं तर कसं बोलतात? अडचणीचा वेळ समोर येत आहे तेव्हा ते लोक बोलणारी गोष्ट आहे, लाल समुद्र दुभागलेले परमेश्वरा. हालेलुया. समोर समुद्र, पाठीमागे कोयता घेऊन लोक उभा आहे. कोण आहे? फरोचा सैन्य आहे. पुढे कोण आहे? गरीब लोक. Amala Ashram मध्ये रिट्रीटला यायला इच्छा असलेले भरपूर लोक आहेत. त्यातल्या त्यात अंगामध्ये ताकद असलेले थोडे लोक इकडे येऊन बसलेले आहेत. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. ताप आहे, त्रास आहे, उठायचे नाही म्हणून डॉक्टरनी बोललेलं आहे, विश्रांती घ्यायला डॉक्टरनी बोललेलं आहे, अशा लोक सुद्धा तुमच्यामध्ये येऊन इथे बसलेले आहेत. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. हे इस्रायल देश आहे. 92 वर्ष झालेले माणूस त्यांच्या बरोबर आहे. टीबीचा आजार असलेले लोक त्यांच्यासोबत आहे. पोटामध्ये दुखणे असलेले लोक त्यांच्यामध्ये आहे. त्या काळात कुठला कॅन्सर होता आपल्याला माहित नाही, कॅन्सर पेशंट त्यांच्यासोबत होते. या गरोदर स्त्रिया त्यांच्यामध्ये आहे. हालेलुया. या सगळ्या दुर्बल पेशंट या सगळ्यांना घेऊन मोशे जात आहे. पाठीमागे मोठा सैन्य आहे. सैन्यामध्ये कोण आहे? त्यामध्ये ताकद असलेले लोक मात्र सैन्यामध्ये आहेत. ते हत्यार घेऊन आहेत. हालेलुया. समोर पुढे काही करता येत नाही, मोठा समुद्र आहे तिकडे. हालेलुया. परमेश्वराने या समुद्राच्या भिंत तयार केला.
हालेलुया. आपण Amala Ashramमध्ये सुरक्षित आहोत, कारण आणि आपल्याला मजबूत असा बिल्डिंग तयार करून दिले. हालेलुया. 10-15 फूट अजून खाली खोदून गेलेले मोठा पिल्लर आहे. हालेलुया. त्या बाजूने भिंत उभा आहे, या बाजूने भिंत उभा आहे. हालेलुया. Praise the Lord. अनेक वर्षाने अनेक लोकांनी काम करून हे सर्व उभा केलेलं आहे. हालेलुया. लाल समुद्रामध्ये, हालेलुया, मोठा केमिस्ट्री. हालेलुया. पाणी भिंत म्हणून उभे राहिले. विचार करा. हालेलुया. पाण्याचा परमेश्वराने भिंत उभा केला. बायबलमध्ये लिहिलेलं आहे, कोरडा भूमीमधून शत्रू लोकांच्या देखत या गरोदर स्त्रिया, पेशंट्स, सर्व प्रकारच्या त्रासातील लोक सर्व पुढे गेले. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. फरोला काय वाटलं, हे लोक कोरडा भूमीतून गेलो तर आम्ही पण जाऊ शकतो. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. मोशेच्या अंगामध्ये ताकद होता त्या काळामध्ये. मोशेला एकदा राग आला, जाऊन एकाला एक दिली. हालेलुया. जगाच्या इतिहासामध्ये असं एका माराने एका माणसाचा खून केलेलं दुसरं कोणी नसेल. Praise the Lord. Hallelujah. ताकदवान कोणतरी माणूस आहे समोरून आलेले. मोशे तिकडे जाऊन एक मार दिला, तो मरून पडला. हालेलुया. देवाने मोशेला सांगितलं, हे तुझं काम नाहीये. Hallelujah. Praise the Lord. Hallelujah. तुला मी जबाबदारी दिलं तर त्याचा अर्थ तू हाताने एकेकाला मारायचं सर्व नाहीये. हालेलुया. मी तुला निवडलेलं आहे. Praise the Lord. तू तुझ्या बुद्धीने नाही चालायचं. हालेलुया. तू माझ्या बुद्धीने विचार कर, माझ्या बुद्धीने चाल. मी बोलत आहे त्याच्या पुढे नको पडू, माझ्या सोबत पडायचं. हालेलुया. धन्यवाद येशू. प्रियांनो बघा, मोशे सर्व लोकांना घेऊन पलीकडे गेले. हालेलुया. मोशे पलीकडे पोचले, शत्रू सैन्य एकत्र आले, भिंत फुटलं. हालेलुया. कोरडा भूमी म्हणून जे होतं ते संपलं. हालेलुया.
आता आर्किटेक्चरचा स्टडी करणारे जे लोक आहेत, ते लोक लाल समुद्रामध्ये जाऊन स्टडी करताना तिकडे त्यांना फरोच्या त्या काळातील घोडागाडीचा वगैरे तुकडा तुकडा तिकडे आता भेटत आहे म्हणून बोलत आहेत. हे सर्व बनावटी नाहीये. हालेलुया. इस्रायल लोकांच्या जीवनामध्ये हे पहिले झालेली घटना नाहीये. Praise the Lord. Hallelujah. धन्यवाद येशू. हालेलुया. इस्रायल लोकांच्या जीवनामध्ये असे अनेक अनुभव आहेत. Praise the Lord. याजक लोक देवाचा साक्षी पेटक वर घेऊन, हालेलुया, प्रेज the Lord, कराराचा कोश वर घेऊन लोक यार्देन नदीकडे गेले. यार्देन नदीवर गेल्यावर यार्देन नदी आता ओलांडून वाहत आहे. पुराच्या काळात याजक लोकांनी विश्वासाने त्या नदीवरती पहिले पाऊल ठेवले. एक पाऊल ठेवल्यानंतर दुसऱ्या पाऊल ठेवता येते. जसे यार्देन नदीतून ते लोक पुढे गेले, ते पण भिंत उभे राहिली. कराराच्या कोशवर पकडून याजक लोक मध्ये उभे राहिले. Hallelujah. Praise the Lord. नदी तिकडेच राहिली, भिंत तयार झाली. कोणतरी एका बहिणीला अंगावर कपडे सुद्धा घालायला हात वर पोचत नाही, अशा स्थितीतील एका ताईनं येशूने आता बरेपणा दिलेला आहे. डोळ्यातील त्रास, डोळ्यातून पाणी वर वाहत आहे, असे त्रास असलेले कोणाला तरी प्रभूने आज बरे केलेलं आहे. पोटामध्ये गॅस भरल्यासारखा जे त्रास होत आहे, त्यातून अनेकांना येशूने सुटका दिली आहे. परमेश्वराने तुमच्या जीवनामध्ये येऊ शकता आहे अशा एक भयानक वातावरणातून तुम्हाला बाहेर काढलेलं आहे. भयानक कॉम्प्लिकेटेड इश्यू, एवढे गुंतागुंती झालेलं आहे की त्यातून एकाला बाहेर काढणे, अशा कंडिशनमध्ये असलेले कोणाला तरी त्या गुंतागुंतीतून परमेश्वराने बाहेर काढलं आहे. प्रभू तुम्हा बरोबर असो.
आणि तुमच्या
सर्व शक्तिमान परमेश्वर पिता आणि पुत्र आणि पवित्र आत्मा तुम्हा सर्वांना आशीर्वाद देवो.